पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण सरांचा जीवन प्रवास पाहणार आहोत.
सेवा स्थापना दिनोत्सव साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. सरांचा अल्प परिचय असा की सरांचा जन्म अंबरनाथ, जिल्हा ठाणे या ठिकाणी 14 ऑगस्ट 1966 रोजी झाला. सरांची घरची परिस्थिती ही सामान्य असून सरांचे वडील हे बँकेत कर्मचारी तर आई या गृहिणी होत्या. सरांचं प्राथमिक शिक्षण त्यांच्या जन्मगावीच झाले, तर माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण सातारा या ठिकाणी सरांनी पूर्ण केले. महाविद्यालयीन शिक्षणानंतर सरांनी इलेक्ट्रिकल व्यवसायामधून स्वतःच्या करिअरला सुरुवात केली, पण शासकीय सेवेची ओढ त्यांना खुणावत होती आणि त्यामुळेच सरांनी भारतीय वायुसेनेतील प्लाटून कमांडर या पदाला गवसणी घातली. पण काही कारणास्तव ते रुजू होऊ शकले नाही. पण यातून खचून न जाता पुढील 6 महिन्यातच महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयीन सहाय्यक कक्ष अधिकारी या पदाला सरांनी गवसणी घातली. अशा प्रकारे 1991 साली त्यांनी आपल्या शासकीय सेवेचा श्री गणेशा केला. 2.5 वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीनंतर एप्रिल 1994मध्ये नोंदणी मुद्रांक विभागातील परिवीक्षाधीन दुय्यम निबंधक या पदावर त्यांची निवड झाली व हवेली क्रमांक 2 या ठिकाणावर त्यांच्या प्रशिक्षणाची सुरुवात झाली. 1.5 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर हवेली क्रमांक 7 या ठिकाणी सरांनी नियमित सेवेस प्रारंभ केला. धडाकेबाज कार्यशैलीने सरांनी आपला विभागामध्ये वेगळा ठसा उमटवला. मुंबई उपनगरामधील नालासोपारा, वसई, भिवंडी, कुर्ला, पनवेल अशा महत्त्वाच्या कार्यालयांमध्ये त्यांची पदस्थापना करण्यात आली. सरांच्या कारकिर्दीतील शेवटचा टप्पा म्हणजे लातूर JDR office. जून 2023 साली सरांनी सहजिल्हा निबंधक वर्ग 1 लातूर या पदाचा कार्यभार स्वीकारला आणि पुढील 12 महिन्यात शासनाने दिलेला महसुली स्टाम्प व नोंदणी मुद्रांक विभागाची अभय योजना या दोन बाजू व्यवस्थितरित्या सांभाळत प्रशस्तीपत्रकही मिळवले.
हा, आता प्रेशर द्यायला लागले.
हे देऊ का ते सजेशन?
उलट मला यायला पाहिजे ना, असे प्रेशरमध्ये द्यायला पाहिजे. मला खऱ्या अर्थाने तर इंजिनियर व्हायचं होतं, पण ते काय इंजिनियर होणं शक्य झालं नाही आणि बापाचे पैसे डोनेशन म्हणून वापरून ॲडमिशन घेणं माझ्या रक्तात नव्हतं, माझ्या वृत्तीत नव्हतं. त्यामुळे मी BSc plain केली आणि ठीक आहे, मोठ्या जिद्दीने BScला गेलो, पण अभ्यास करण्याची वृत्ती नसल्यामुळे अभ्यास कधीच केला नाही. अभ्यास करणं हा माझा प्रांत कधीच नव्हता, पहिल्यापासून नव्हता.
स्पर्धा आणि दरम्यानच्या काळात पण बाजारात उभा राहिल्यावर कळालं की आपली लायकी शून्य आहे. आपल्याला इंटरव्ह्यूला गेलो की काय इंटरव्ह्यूला प्रश्न जे उभे असतात त्याच्यामध्ये काय यायचं. एक तर आपण अशा बॅकग्राऊंडमधून आलो होतो की middle class background, Marathi medium, आणि चालणारं तर सगळं इंग्लिशमध्येच, भले त्याला ज्ञान असो नसो, इंग्लिश बोलता आला चांगलं की तो पुढे जातो. हे आपल्या काळाची ओघ आहे, म्हणजे तो इंग्लिश बोलला म्हणजे फार हुशार असा एक समज आहे. तसं काही मग त्यामुळे मला एक न्यूनगंड आला की अरे बाबा आपण काही करतोय की नाही करतोय. पण मित्रपरिवार फार चांगला होता माझा. कॉलेज FY SY TYला जे काही माझ्यासोबतचे मित्र होते, संजय गायकवाड म्हणा, विजय गायकवाड, सहस्त्रबुद्धे, जितेंद्र चव्हाण, नंतर जितेंद्र मोरे, हे सगळ्या ग्रुप असा होता की तो स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने त्यांचं पहिल्यापासून आमच्या सहस्त्रबुद्धे आणि विजय गायकवाड हे तर फार प्रकर्षाने त्यांना थोडं स्पर्धा परीक्षेचं अट्रॅक्शन होतं म्हणा. त्यांची फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये वडील वगैरे काही ते थोडे त्याच ह्याच्यामध्ये होते, तर त्यांच्या नादाने मी पण म्हटलं चला स्पर्धा परीक्षा देऊया. आणि मला असं वाटलं की तोच हा मार्ग आहे की आपल्याला काहीतरी उत्कृष्ट होऊ शकतो. मग त्या ह्याच्यात मी थोडासा लागलो. दरम्यानच्या काळात मला थोडं फ्रस्ट्रेशन आलं. फ्रस्ट्रेशन इतकं होतं की 3 दिवस मी घरात कोणाशी बोललो नव्हतो. घरात कोणाशी, आणि घरातल्याला वाटलं अरे याला काय वेड लागला की काय बाबा, काय होतं याचं. परंतु थोडंसं मित्रपरिवाराने परत सांभाळून घेतलं. त्या ह्याच्यात मग परत ॲड आली, मला फॉर्म भरायला लावले, फॉर्म भरले आणि प्री नेमकी त्यावेळी अशी होती की असिस्टंट STI आणि PSIची एकत्र प्री होती. त्या प्रीला पास झालो. प्री पास झाल्या मात्र मेनचा अभ्यास मात्र जो आता जोरात केला. व 2-3 जण 4 जण आम्ही एकत्र होतो. त्याच्यात प्रशांत कुलकर्णी होता, संजय शितोळे होते. आणि यांच्या नादाने संजय शितोळेचं इंग्लिश चांगलं होतं, आम्हाला त्याचा जरा फायदा झाला. पण आमचं BSc असल्यामुळे मॅथ्स आणि त्यात ए ग्रुपचा विद्यार्थी, त्यामुळे मॅथ्स चांगलं होत होतं. मॅथ्सबद्दल काही आणि जनरल स्टडीज एक चांगलं असं होतं की मला पेपर रिडिंगची फार मोठी आवड होती. म्हणजे फ्रॉम the 1975पासून मला आठवतं मी पेपर रिडिंग करतो. पेपर रिडिंग म्हणजे एकदा पेपर घेतला की तो पाचच्या पुढचं पान आतला आदलं एक असं इतकं वाचायची सवय होती. आणि त्यामुळे आणि थोडंसं असं की एकदा खरं गोष्ट आवडली की ती डोक्यात राहते, असं काय त्यासाठी स्पेशल मी काय प्रिपरेशन कधीच आयुष्यात केलं नाही. त्याचा फायदा झाला, ह्या सगळ्याचा फायदा होऊन मी पास झालो. असिस्टंट म्हणून 26 ऑगस्ट 1991ला रुजू झालो. तिथेही मजेत चालली होती सर्व्हिस. असं काय नाही की सर्व्हिस मला फार आवडत नव्हती, फार मजेत आली. काम करणं आता काही एकदा जॉब पत्करल्यानंतर काम पत्करणं आहेच आहे, ते चाललं होतं. परंतु दरम्यानच्या काळात 93मध्ये मी मलेरिया, टायफॉइड आणि मलेरियाने मग आजारी पडलो. तर त्याच्यामुळे काय झालं की मला असं फ्रस्ट्रेशन आलं, मुंबई चला आजारी पडतो आपण, हे मुंबई नको. कर्मधर्म साहेबांनी माझं या महाराष्ट्र जीवनसेवा मंडळामार्फत माझं दुय्यम निबंधक या पदावर निवड झाली. मग मला ते पदही काय असतं, कशाशी खातात, कुठलं डिपार्टमेंट, ह्या डिपार्टमेंटचं काम काय, हे सुद्धा काही माहीत नव्हतं. पण ठीक आहे, चला बाबा, ऑप्शन मिळते, पुण्याला जायला मिळते. माझ्या काही फॅमिली पुण्यात होती, परंतु पब्लिक कॉन्ट्रॅक्टमध्ये त्या डिपार्टमेंटच शिकवतं तुम्हाला कसं वागायचं, कोणतं शिव्या घेऊन जातं किंवा कोणतरी काहीतरी बोलतं, ह्याच्यात आपल्याला कळत जाते काय कोणाशी बोलायचं, कोणाला समोरच्या. आणि महत्वाचं कसं माहिती का, समोरच्या येणाऱ्या व्यक्तीच्या अपेक्षा काय हे जर तुम्हाला कळालं तर निश्चितपणे आपण त्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करू शकतो, त्याला मदत करू शकतो. हे थोडं थोडं अनुभवानी येतं, तिथेही थोडं थोडं अनुभवानी आलं. मला तोही मी कुठलाही जॉब असो, कुठलाही पिरियड असो, मला मी मजा केली जॉब, म्हणजे सब रजिस्ट्रार असो नाही तर JDR असो, मी त्या माझा जॉबचा मी आनंद घेत आजपर्यंत आलेलो आहे. की अर्थात मला जिथे जायचं तिथे चांगलेच लोक भेटले. मी असं सांगायचं नाही की फक्त इथं चांगले भेटले, प्रत्येक ठिकाणी मला चांगले भेटले. मला असं कधीच एखादा माणूस वाईट आम्हाला वाटलंच नाही, कारण मी त्या माणसातले चांगले गुणच बघतो, कधीच वाईट गुण बघितले नाही. आणि ते प्रमोशनमध्ये मग मला सहजिल्हा निबंधक वर्ग 1, त्यावेळी ज्युनियर क्लास होतं, पण ती पोस्ट पुण्याच्या IG ऑफिसला मिळाली, त्यामुळे मला सहाय्यक नोंदणी महानिरीक्षक म्हणतात, ते पद मिळालं.